नमस्कार. Tuhi re maza mitva या मालिकेमध्ये आता अर्णव विचारत असतो की या बाहेरच्या CCTV कॅमेरामध्ये त्याचं कॅप्चर आलेलं असेल, तो जो ड्रायव्हर असेल त्याचं, की त्याने पेट्रोल टाकलं आहे की काही. तेव्हा आता तो त्याचा शोध घेत असतो. तो शोध घेण्यासाठी चांगलाच म्हणजे उत्सुक असतो, कारण कोणी एवढं मिठाई नास केली आणि कोणाचा हात आहे याच्या मागे. त्याला तर माहिती आहे लावण्याचाच आहे, पण तरीसुद्धा त्याला खरं काय आहे ते जाणून घ्यायचं असतं. तर आता दुसरीकडे ईश्वरी नम्रताला म्हणते की मला आहे ना, आपल्याला इंदोरला जायचं आहे ना, तर इंदोरला जाण्याआधी ना मला अर्णव सरांना काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे, तर त्यांच्यासाठी काय भेटवस्तू देऊ? तर आता नम्रता म्हणते काय कोणाला द्यायची तुला? तेव्हा आता ईश्वरी म्हणते अर्णव सरांना द्यायची आहे, मग आपल्याला लवकर येतानाही येणार ना, म्हणून मग त्यांच्यासाठी मला भेटवस्तू द्यायची आहे. तेव्हा आता ईश्वरीच्या डोक्यात येतं की आता आपण अर्णव सरांना अर्णव सरांच्या लायकीची म्हणजे त्यांच्या बरोबरीची तर भेटवस्तू आपण नाही देऊ शकत, पण त्यांच्या आईच्या ज्या साड्या आहे ना जुन्या, त्यांच्यापासून मी काहीतरी एक नवीन वस्तू बनवू शकते. तेव्हा ती आता गोधडी बनवण्याचा निर्णय घेते. तेव्हा नम्रता म्हणते हो, ही खूप चांगली आहे आणि हे बघून आहे ना अर्णव सर खूप खुश होतील, असं म्हणून आता नम्रता तिला चांगलाच प्लॅन देते. तर तिला वाईटसुद्धा वाटतं की आता आपण अर्णव सरांना सोडून जाणार आणि इंदोरला गेलं की लवकर आपल्याला इथे येणार नाही आणि अर्णव सरांची आपल्याला आठवणसुद्धा खूप येईल, असं थोडंसं जाणीव होते तिला. तर आता मंडळी पुढे आता ईश्वरी तर अर्णवला त्याच्या आईच्या जुन्या साड्यांची गोधडी बनवून देते, तर ती त्याला खूप आवडते, तो तिला प्रेमाने एक्सेप्ट करतो. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले जातील.